नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात S M network पुस्तक पीपल मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
ज्येष्ठ नेते भाऊसकर साहेब, शिवशाहू विकास आघाडीचे आमचे चारही उमेदवार निर्मला गजानन शिरगावे, सोफिया सद्दाम उर्फ गुड्डू शेख, अविनाश बाजीराव वासुदेव आणि मी स्वतः तुमचा मुलगा साजन बेंद्रे. आज आम्ही चारही उमेदवार विकास डोळ्यासमोर धरून प्रभागाचं जनकल्याण करण्यासाठी, नंदनवन बनवण्यासाठी आज आम्ही चारही उमेदवार या लढाईमध्ये उतरलोय. सध्याची जी लढाई आहे ही साधी सुधी लढाई नसून धनशक्ती विरुद्ध आमची जनशक्ती अशी लढाई आहे. आमच्या अविनाश भाऊनी सांगितलं मगाशी की आम्ही जिथं जिथं गल्लीबोळामध्ये फिरतो तिथं महिला आम्हाला एकच सांगतात की बाबा पाण्याचं बघा, पाण्याचं बघा. आठ आठ पंधरा पंधरा दिवसाला पाणी येतंय. विचार करा, चार दिवसा पाठीमागं पाणी आलं होतं. आज शिवशाहू विकास आघाडीची सभा आहे म्हणले की आज पाणी सोडलं. म्हणजे एवढी भीती शिवशाहू विकास आघाडीची आहे. जर आज नुसता आमची सभा आहे म्हणलं तर भागात आपल्या पाणी आलंय. चारीच्या चारी उमेदवार आम्ही महानगरपालिकेमध्ये गेलो तर पाणी किती आणि कसं येईल याचा विचार करा. आज आमच्या प्रभा प्रभागामध्ये हरेक जाती धर्माचे लोक आहेत. हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, गोसावी आहेत, सगळे आहेत. साहेब, आमच्या ह्या प्रभागामध्ये जवळजवळ तीन साडेतीन हजार लोकांची वस्ती आहे गोसावी समाजाची. आतापर्यंत एकाही नेत्यानं गोसावी समाजाला असं नाही आश्वासन दिलं की तुमच्या मुलाबाळांना आम्ही शिकवतो, त्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतो. त्यावेळी आमचा हा कामगार वर्ग आहे, इथं राहणारा प्रत्येक कामगार वर्ग हातावरचं पोट आहे. आमच्यातला गोसावी समाज आम्ही डोळ्यानं बघितलेला आहे. पहाटे पहाटे जो काय पत्रा लोखंड हुडकण्याचं हे पोटासाठी करायला लागायचं ते दिवस या समाजाने भोगलेले आहेत. पण एकाही नेता पुढे आल्यानंतर एकाही नगरसेवकानं, एकाही आमदारानं, एकाही खासदारानं आमच्यातल्या गोसावी समाजाला हे नाही सांगितलं की तुमच्या मुलांना शिकवा, त्याच्यासाठी जो लागणारा खर्च आहे, जो निधी आहे तो आम्ही सरकारकडून आणून देऊ.
मतदान जवळ आलं की यांना गोसावी समाज दिसतो, मी तुमच्यासाठी हे करतो, मी तुमच्यासाठी हे करतो. माझं ह्या समाजाला सांगणं आहे, उमेदवार निवडताना विचारपूर्वक निवडा, जेणेकरून जे आम्ही आमच्या डोळ्यानं आमच्या आईच्या वयाच्या, आमच्या आजीच्या वयाच्या, आमच्या बहिणीच्या वयाच्या ज्या या समाजामधल्या पुरींच्या, महिलांच्या डोक्यावरती, खांद्यावरती जी झोळी बघितलेली आहे, माझी इच्छा नाही आता येणारी पिढी ती झोळी घेऊन फिरावं म्हणून. आणि मी साक्ष देतोय, खंडोबा चरणी, शीतळादेवी चरणी, महालक्ष्मी चरणी मी साक्ष देतोय, गोसावी समाजातील लेकराच्या खांद्यावरती झोळी हिथून पुढच्या पाच वर्षानंतर दिसणार नाही. आमच्या प्रभागामध्ये त्यांचं फार वर्चस्व आहे. प्रत्येक समाजामध्ये त्यांना मान आहे, सन्मान आहे. प्रत्येक समाजाला त्यांच्यामध्ये मान सन्मान आहे. आता निवडणुकीचं वातावरण आहे. आता येतील बरेच, तुमचे पाय धरतील, तुमच्या पाया दहा वेळा पडतील. अहो एवढा पैसा रगड त्यांच्याकडे आहे, त्यांनी तुमच्या पाया पडावं ही वेळ का? मी चॅलेंज करतो, जे जे लोक आज तुमच्या पाया पडतायत ह्याच लोकांनी फक्त सतरा तारखेला तुमच्या पायाला हात लावू दे, मी आयुष्यभर त्यांची चाकरी करतो. हे लक्षात ठेवा, तात्पुरतं भुलू नका. आम्ही फार गरीब कुटुंबातले आहे. मला लहानपणापासून तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे गणेश नगरमध्ये. आज ही खंजिरीच्या चौकामध्ये माझ्या आईचा चिकन सिक्स्टी फायचा गाडा आहे. लोकांच्या उष्ट्या पिलटा पुसणारीचा पोरगा आहे मी. मागावरती पाळी करणाऱ्या हात कामगारांचा पोरगा आहे मी. मी प्रस्थापित नाही, माझी सायझिंग नाही, माझे एअरजेटचे रॅपेरचे कारखाने नाहीत. मला गरिबीची जाणीव आहे, मला प्रत्येक शब्दाची जाणीव आहे, प्रत्येक कामाची जाणीव आहे. आणि आम्ही निवडताना उमेदवार सुद्धा तसेच निवडलेले. आमच्या चौघांपैकी कुणाच्याही घरी जावा, आमच्या दारात कुठला वॉचमॅन बसला नाही की साहेब बाहेर गेलेत, साहेब झोपल्यात म्हणून सांगायला. आमच्या बंगल्याला गेट नाही, आमच्या घराला दरवाजे नाहीत. आमच्या चारही उमेदवारांच्या घरी जर एखादी अडचण घेऊन तुम्ही आला तर डायरेक्ट पाय उंबऱ्यातून आतमध्ये, गेट नाही. तात्पुरत्या देणाऱ्या पैशाला बघू नका, तात्पुरत्या येणाऱ्या मलईला बघू नका. पाच वर्ष परत तुम्हाला बोलायचा अधिकार राहणार नाही. एखादी अडचण जर तुम्ही घेऊन गेले तर तुम्हाला सरळ सरळ हे उत्तर दिलं जाणार आहे, फुकट मतदान केलं नाही, मला पैसे घेतलायस.
हे असं बोललं जाणार. त्यामुळं फुकट पैशाला येते लक्ष्मी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आपलं कुलदैवत आहे. आणि ती लक्ष्मी जर कोणी तुम्हाला देत असेल तर आलेल्या लक्ष्मीला ठोकरू पण नका, घ्या. मी म्हणतोय जर त्यांनी जास्त दिले तर आपल्या लेकराबाळांच्या नावावर टाका, पण मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर लक्षात ठेवायचं, नगरसेवक बनवायचा आहे आपलाच बनला पाहिजे. नगरसेवक बनवायचा आहे शिवशाहू विकास आघाडीचाच बनवायचा. नगरसेवक बनवायचा आहे गरीबाच्या लेकरांनाच बनवायचा आहे. नगरसेवक बनवायचा आहे आपल्या प्रभागातलाच बनवायचा आहे. आता चहापेक्षा किटली गरम म्हणतात तसा सध्याचा प्रकार आहे. काल कोणतरी आलं आणि माझ्या विरुद्ध मला सांगितलं, मी सकाळपासून विचारतोय की मला काल कोणतरी साहेब म्हणलं की इथं हलगीवाले फिलगीवाले चालत नाही. माझं बोलणं हलगी बजाव क्या बाबा, जगातल्या अठ्ठेचाळीस देशामध्ये नंबर एक ला वाजलेला आहे. जगातल्या अठ्ठेचाळीस देशांमध्ये मी सकाळपासून अठ्ठेचाळीस लोकांना विचारलं की तो हलगी फिलगीवाला चालत नाही म्हणल्याला त्याचं नाव काय. अठ्ठेचाळीस मधल्या एका पोराला तुझं नाव माहित नाही, कोणतरी बोलला एवढंच. अरे म्हणलं नाव सांगा, कोण बोललंय? नाव सुद्धा माहित जर नाही या प्रभागामध्ये तर बाहेरच्या येऊन हे असले कांड करावे का, असे बोलावं का? अरे ह्यो हलगी फिलगीवाला जो आहे ना, ह्यांचे आई वडील इथं बसलेले आहेत, ह्यांना कुणाला विचारा हलगीवाला साजन बेंद्रे कोण आहे, कुणीही सांगल तुला, कुणीही सांगल तुला. फक्त इचलकरंजीत प्रभाग क्रमांक तीन मध्ये नाही, अख्ख्या भारतात कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन विचारायचं साजन बेंद्रे कोण आहे, लगेच नाव सांगितलं जाईल. मी कालपासून विचारतोय कोण बोललं ते हलगी फिलगीवाला चालत नाही, कोण बोललं? अजून कोणाला नाव सांगताय ना कोण बोललं. म्हणजे किती फेमस आहेत बघा हे. मी बोलायला जर गेलो, मी प्रॉपर माईकवालाच आहे. एक वेळ भुंगा परवडला, एक वेळ भुंगा परवडला मागं लागलेला, कुठं तर लपलं तर तो भुंगा बाहेरच्या बाहेर निघून जातोय. पण साजन बेंद्रे जर मागं लागला तर ते भुंग्यापेक्षा पुढचं मोठं काम आहे माझं.
आज आमच्यासोबत कार्यकर्ते फिरतायत, तुमची मुलं फिरतायत, आज तुमची मुलं सुद्धा आमच्यासोबत फिरतायत. म्हणजे कोणत्याही आशेनं किंवा अपेक्षेनं किंवा आम्ही पाकिट देत नाही त्यांना. आमच्या गणेशनगर मधल्या पोरांनी ठरवलंय नगरसेवक होणार आमचाच होणार. आम्हाला जायचंय बारक्या घरात जायचंय, बंगल्यात जायचं नाही. साहेब असं असं काम आहे म्हणून. किती वर्ष तुम्ही साहेब म्हणणार आहेत लोकांना? किती वर्ष साहेब म्हणणार तुम्ही सगळे? थोडासा विचार करा. तुम्ही तुमच्या पोरांना हाक मारा ना, ये इकडे रे म्हणून. ओ साहेब इकडे या, आम्हाला म्हणायची गरज नाही. तुम्ही सरळ सांगू शकता, ए गुड्डू इकडे, अविनाश इकडे, साजन इकडे, हे काम कर, हे गटार आहे, हे काढून दे. आम्ही तिथं तयार आहेत. आम्हाला साहेब म्हणून घ्यायची हौस नाही. पण तुम्ही आता मध्यंतर ह्या खंजिरे इंडस्ट्रीमध्ये एक महिला चालली होती. ती महिला कामाला जाताना कुठल्या तरी मुलांनी छेडलं. तो मॅटर आमच्या ऑफिसवरती आला, म्हणले असं असं झालंय. त्याच्या घरचे ते कोण जाऊबाई वगैरे होते ते रडत आले, म्हणले आमची बहीण जी आहे ते तर तुमच्या खंजिरी इंडस्ट्रीमध्ये कामाला आहे. आणि ती कामाला जाताना तिची आठ चार पाळी होती रात्रीची, आठ वाजता जाताना काहीतरी पोरांनी त्यांना छेडलं. जरा तुम्ही साहेब लक्ष द्या तुमच्या प्रभागामध्ये. म्हणलं ठीक आहे, तुम्ही मला सांगितलं बरं झालं. म्हणलं तुम्ही अजून कोणाकडे गेलते का? म्हणले आम्ही दोन चार ठिकाणी सांगितलं पण ते काय इकडं आले नाहीत. ह्या खंजिरी इंडस्ट्रीमध्ये आमच्या माता भगिनी काम करतात, कोणी कांद्यावर आहे, कोणी झाडायला आहे, कोणी कापसाचं काम करतंय, कोणी गारमेंटला जातंय, कुठल्या कुठल्या महिला लांब कामाला आहेत. पण तुम्हाला एक आश्वासन देतोय माझ्या माता भगिनींना, ही जी काय आम्ही चार उमेदवारांची टीम नेमलेली आहे त्याच्यामध्ये अविनाश वासुदेव आणि ह्यो साजन बेंद्रे इतक्या ताकदीचा आहे की अर्ध्या रात्री जरी एखादी महिला कुठं फिरायला गेली, अर्ध्या रात्री जरी एखादी महिला कुठे फिरायला गेली तर पुढच्यानं विचार केला पाहिजे की ही बाई तीन नंबर मधली आहे, म्हणजे साजन बेंद्रेच्या प्रभागातली आहे, अविनाशच्या प्रभागामधली आहे. इतका विश्वास तुम्हाला देतोय. फक्त एक संधी, पैसे कुणाचे बी घ्या, पण एक संधी तुमचा लेकरू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मतदानाला गेल्यानंतर क बशीचं बटन दाबा रे बाबानू, क बशी दाबा. सगळ्यांना विनंती आहे, एक संधी देऊन बघा. आतापर्यंत मोठमोठ्या लोकांना दिली का नाही? दिली का नाही? बोला एकदा, दिले ना सगळ्यांना? मग एकदा तुमच्या लेकराला, गरीबाला द्या की. आज अविनाश वासुदेव, मी, गुड्डू शेख इतक्या ताकदीनं आता आम्ही उतरणार आहे. पुढच्यानं जर समजा एक विकासाची भाषा केली तर आम्ही दोन विकासाची भाषा करू. जे बी मिळणार डबल मिळणार, जे पुढून येणार त्याच्या डबल आम्ही देणार. म्हणजे पैसे नाही, पुढून जो काय आम्हाला फटका येईल त्याचा डबल फटका आम्ही बसवू. इतकी तयारी, इतका जल्लोष, इतका आनंद उत्सव हा आम्ही सोबत घेऊन फिरतो आता. त्यामुळे येणाऱ्या पंधरा तारखेला प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे, मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर आदल्या दिवशी रात्री मला वाटते चौदा तारखेला दिवाळी आहे. नाही ना, संक्रांत ही फक्त नावाला झाली हो, राजकारणातली दिवाळी ही चौदा तारखेला आहे. घरोघरी आता पाहुणे येतील फराळीचं घेऊन पाकिटात, पण त्या दिवाळी सणामध्ये चौदा तारखेच्या दिवाळीमध्ये पै पाहुणं पाकिटामध्ये फराळ घेऊन येतील, फराळ घ्या, पण भाऊबीज आमचीच करा. त्यामुळे लक्षात ठेवा, येत्या पंधरा तारखेला गेल्यानंतर आपल्याला निवडायचं आहे फक्त काय, एकदा जोरात आवाज येऊ द्या, म्हणजे काय प्रत्येकाला कळेल की आता गणेशनगरमध्ये वारं कुणाचं आहे. पंधरा तारखेला निवडायची काय, पंधरा तारखेला निवडायची काय? शिवशाहू विकास आघाडीचा, शिवशाहू विकास आघाडीचा. लक्षात ठेवा, पंधरा तारीख, पंधरा तारखेला आतमध्ये गेल्यानंतर पहिलं कबशी, चारीच्या चारी कबशा दाबल्याशिवाय बाहेर यायचं नाही, चारीच्या चारी कबशी दाबल्याशिवाय तुमचं मतदान ही पूर्ण होत नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा अधिकार आहे, तो आपण बजावला पाहिजे आणि तो शंभर टक्के बजावायचा. पण आतमध्ये गेल्यानंतर क बशीच दाबायची हे लक्षात असावं. जाता जाता एवढं सांगतोय, तुमच्या लेकरांना गुलाल लावा.
आम्ही जर आलो निवडून, आम्हाला जर निवडून दिलं तर तुमची लेकरं बाळ तुमची लेकरं बाळ हे आमच्यासोबत फिरताना ते सुद्धा आमचे मित्र म्हणून ओळखले जाते. जर दुसरेच निवडून आले तर तुमच्या पोरांना फक्त हा ह्याचा कार्यकर्ता आहे म्हणून ओळख मिळेल. आमच्यासोबत फिरला तर भाऊ म्हणून ओळख मिळेल, दुसऱ्यांसोबत फिरलं तर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे कुणालाही घाबरू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्या धमकीला घाबरू नका. येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर फक्त कबशी दाबा. इथं थांबतो. बराच वेळ झाला तुम्हाला बसवलोय मी, पण लक्षात ठेवा काय, बस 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 बस.
साजन दादा तुम आगे बढ़ो, साजन दादा तुम आगे बढ़ो.